अलायन्समध्ये आपण जर पाहिलं तर जयप्रकाश दांडेगावकर हे तुमच्या महाविकास आघाडीमध्ये आहेत. काल जर एक फोन आला होता की आषाढी एकादशी निमित्त शुभेच्छा सर्वांना, तुम्हाला आला असेल कदाचित. असं वाटतं का की राज्यमंत्री असताना फोन आला नाही आणि आता फोन चालू केले म्हणजे विधानसभेची तयारी दांडेगावकर करतायत असं वाटतंय का? मुस्लिम मतदान एकीकडे वळवायचं असा त्यांचा म्हणजे चर्चा सुरू आहे सध्या विधानसभेत की त्यांचा अनुमान होता, पण तो आता सबसेल फेल ठरलाय.
निश्चितपणे
एक शिष्टमंडळ विधानसभेच्या निवडणुका अवघ्या दोन महिन्यावर येऊन ठेपल्यात आणि विविध पक्षाकडून आता जे पदाधिकारी होते ते आता आमदारकीची तयारी करू लागले आहेत. विधानसभेमध्ये जाऊन गावखेड्यामध्ये जाऊन गावकऱ्यांच्या ते भेटीगाठी घेत आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेत आहेत आणि वसमत विधानसभेसाठी काँग्रेस पक्षातर्फे आता सध्या एका नावाची जोरदार चर्चा आहे, ती म्हणजे मुनीर पटेल. त्यांनी बराच काळ जो आहे तो राष्ट्रवादीमध्ये घालवला होता, त्यानंतर ते वंचित बहुजन आघाडीमध्ये गेले होते आणि सध्या ते काँग्रेसमध्ये कार्यरत आहेत. आपल्यासोबत स्वतः मुनीर पटेल सर आहेत. सर, आता विधानसभा लाग लागतायत, दोन महिन्यावर आहेत, काय तयारी करताय आता विधानसभेची? तुम्ही इच्छुक आहात अशी चर्चा सुरू आहे सगळ्या विधानसभेमध्ये.
सर्वप्रथम मी सर्व आमच्या हिंदू भावांना एकादशी आषाढीच्या शुभेच्छा देतो, तसंच मुस्लिम बांधवांना मोहरमच्या शुभेच्छा देतो. आणि आपण विधानसभेसाठी सांगितले, मी खरं तर फार आधी काँग्रेसचाच होतो. त्याच्या बादमध्ये आदरणीय पवार साहेबांच्यावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वीस वर्ष काम केले. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीकडून मी उभा होतो गेल्या निव एकोणीसच्या निवडणुकीमध्ये. आज मी काँग्रेसमध्ये आहे, काँग्रेसचा कार्याध्यक्ष या पदावर आहे. या पदावर असताना या चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये मी अनेक पदं मला जनतेने निवडून दिले. तीन वेळेस जिल्हा परिषदला निवडून दिले. पंधरा वर्ष मी इतक्या मोठ्या वीस हजार लोकसंख्येच्या गावाचं सरपंच म्हणून राहिलो. पाच वर्ष जिल्हा बँकेवर राहिलो. पाच वर्ष आमच्या पूर्णा सहकारी साखर कारखान्याचा संचालक म्हणून राहिलो आणि पंचवीस वर्ष चौऱ्याण्णव पासून ते तेवीस पर्यंत खरेदी विक्री संघाचं चेअरमन म्हणून राहिलो. हे सगळे जर पदं बघितले तर हे लोकांशी निगडीत असलेले पदं आहेत. आणि आत्ता जे इंडिया आघाडी लोकसभेची झाली त्यामध्ये सुद्धा मी उबाठा गटाचे आमचे त्यावेळेसचे उमेदवार आष्टीकर साहेब, आजचे खासदार, यांचं मोठ्या हयारीनं प्रचार करून सगळेच आम्ही काँग्रेसवासियांनी प्रचार करून त्यांना निवडून आणलं. आज जे लोकांची भावना आहे ते लोकांची भावना मोदी सरकारवरून, आणि एन डी एवरून एन डी एचे जे बी घटक पक्ष आहेत यांच्यावरून भावना दूर झालेली आहे. कारण त्याला अनेक कारणं आहेत, हे सगळ्या लोकांना बी माहीत आहे की कोण्या पद्धतीने त्यांच्यावरची भावना लोकांची ही दूर गेलेली आहे. कारण ते थापा मारून आतापर्यंत एकही काम केलेलं नाही. आज सगळ्यांचे हाल आहेत. ह्या सगळे कोण बघत असताना आज मी गावोगावी फिरलो, सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना आणि इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांचे एक मनं घेतलेत, त्यांच्या मतदारांचे मनं घेतलेत. सगळ्याचं असं एक मत आहे की निश्चितपणे इंडिया आघाडीचा उमेदवार तो निवडून येईल. म्हणून मी उद्याच आमचे मुंबईला काँग्रेसची बैठक आहे, या बैठकीसाठी आता मी जाणार आहो आणि त्या बैठकीमध्ये जाऊन आमच्या नेते मंडळीला सुद्धा मी सांगणार आहे की मला तुम्ही इंदिरा काँग्रेसकडून, राष्ट्रीय काँग्रेसकडून मला तिकीट द्या. आणि जे मुसलमानाबद्दल सांगण्यात येते की मुस्लिमला मतं देणार नाहीत, हे माझं मी तीन वेळेस जिल्हा परिषदला आलो, बँकेत आलो, या सगळ्या ज्या पदावर राहिलो तिथं कुठेही मुसलमान नाही. तिथं मराठा माणसांनी आणि हिंदू माणसांनी, ओबीसी माणसांनी मला मतदान केलेलं आहे. म्हणून आजची जी घटना आहे, आज जी परिस्थिती आहे, या परिस्थितीनुसार माझ्यासारखं व्यक्ती जे सगळ्याला सोबत घेऊन चालतो ते निश्चितपणे त्याच्यावर भरोसा ठेवतील मतदार आणि मला मतदान करतील अशा अपेक्षा मी त्यांना सांगणार आहे. नाही तर तिकीट देताना कोणताही पक्ष असो, तुमच्या जातीचे किती, तुमचे किती, हे मतभेद बघतात. परंतु आज ती परिस्थिती लोकांमध्ये राहिलेली नाही. वातावरण तसं असलं तरी आमच्यासारख्या सरळ चालणाऱ्या माणसावर भरोसा ठेवणारे माणसं आज आहे. म्हणून मला तिकीट द्या विधानसभेचं, ही मी सगळे आमच्या नेतेमंडळीला बोलणार आहे. आणि उद्या जनतेचे सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन मी पक्षाकडे फॉर्म सुद्धा भरणार आहे उद्या एकोणीस तारखेला. आणि विधानसभेला निश्चितपणे मी, मला जर काँग्रेस पक्षाने इंडिया आघाडीकडून तिकीट दिलं तर मी निश्चितपणे उभा राहणार.
आपण जर पाहिलं तर हिंगोलीची जागा भाऊराव पाटील गोरेगावकर नंतर आणि वसमतची जागा मुंजाजीराव जाधव काँग्रेसकडून होते. त्यावेळेस काँग्रेसला आतापर्यंत प्रतिनिधी करणारा नेता लाभला नाहीये. आता वसमत विधानसभेची जागा जी आहे ती काँग्रेसला सोडून घेणार आहात का? आपण जर पाहिलं तर लोकसभेला सुद्धा काँग्रेसला जागा सोडली नाही. काय काय
नाही, त्या त्यावरूनच मी आमच्या वरिष्ठ नेत्यांना हे सगळं दाखविणार आहे की परिस्थिती कशी आहे. आणि काँग्रेस हे वसमत विधानसभेचं जुनं जर बघितलं तर सगळ्या जातीच्या माणसांनी वसमत विधानसभेला काँग्रेसतर्फे किंवा कोणत्याही पक्षातर्फे निवडून दिलेलं आहे. इथं तुम्ही बघितलं असेल की इक्बाल हुसेन हे सुद्धा म्हणजे मुस्लिम होते, ते सुद्धा आमदार होऊन गेले. विश्वनाथराव कातनेश्वरकर हे सुद्धा आमदार ब्राह्मण समाजाचे इथं होऊन गेलेत. हे इथं दोन तीन टर्म चार टर्म मारवाडी समाजाचे ज्यांची वोटिंगच अजिबात नाही तेही इथं आमदार होऊन गेलेत. आणि आता मराठा समाजाचे सुद्धा मुंजाजीराव जाधव असोत की मग आता दांडेगावकर असोत की राजू नवघरे असोत, हे सुद्धा इथं आमदार झालेले आहेत. म्हणजे सगळ्या समाजाचे आमदार इथं जवळपास झालेले आहेत. म्हणून मी हे मानतो की वसमत विधानसभा हे जातीवादी नाही, परंतु नेते मंडळीने हे जातीवादी वातावरण तयार केलेलं आहे. आजही आम्ही सगळे मराठा असो, ओबीसी असो की अल्पसंख्याक हिंदू असो की अल्पसंख्याक असो, आज आम्ही सगळे जर खालच्या पातळीवर बघितलं, गाव पातळीवर बघितलं तर आम्ही मिळून मिसळूनच आहोत. आम्ही फक्त विकासावर हे विधानसभा लक्ष ठेवणार आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून आपण बघितलं असेल की जे गणेशराव दुधगावकर ज्यावेळेस मंत्री झाले होते, गणेशराव दुधगावकर पासून मुंजाजीराव जाधव पासून तर आजपर्यंत वसमत विधानसभेचा विकास झालेला नाही. वास्तविक पाहता वसमत विधानसभेला दोन दोन सहकार मंत्री भेटलेले आहेत, कॅबिनेट बी आणि राज्य बी, परंतु त्याच्यामध्ये सहकारामध्ये काय विकास झालं हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे.
त्रिमूर्ती कारखान्याची अवस्था काय सांगायची?
आता त्रिमूर्ती कारखान्याची अवस्था तुम्हाला माहित आहे, एकाने उभं करायचं, एकाने ते मोडकळीस काढायचं आणि त्याच्यामध्ये लोकांचे नुकसान, शेतकऱ्यांचे नुकसान, शेअर्सचे नुकसान. फक्त दोन चार वर्ष मी करायलो करायलो आणि त्याच्यामधून काय त्यांना साध्य होते ते साध्य करायचं आणि लोकांना येड्यात काढायचं. हे त्रिमूर्ती स्टॉक प्लायचे इथे झाले, सुतगिरणी रोकडेश्वर सुतगिरणीचे इथे झाले, पुन्हा ग्लोबलचे इथे झाले. आमच्या एरियातलं एक खरं तर शेतकऱ्याला जीव जीवदान देणारं जे कारखाना होता आणि त्या कारखान्यासाठी मी सुद्धा पहिली बैठक मुंजाजीराव जाधव आमदार असताना लावली, तर आतापर्यंत मी सोबत होतो, परंतु त्या कारखान्याचंही वाटोळं करून ते कारखाना एका खाजगी माणसांना विकून आज इकडचे शेतकरी देशद्रोहीला लावलेले आहे.
अलायन्समध्ये आपण जर पाहिलं तर जयप्रकाश दांडेगावकर हे तुमच्या महाविकास आघाडीमध्ये आहेत. काल जर एक फोन आला होता की आषाढी एकादशी निमित्त शुभेच्छा सर्वांना, तुम्हाला आला असेल कदाचित. असं वाटतं का की राज्यमंत्री असताना फोन आला नाही आणि आता फोन चालू केले म्हणजे विधानसभेची तयारी दांडेगावकर करतायत असं वाटतंय का?
निश्चितपणे तुम्हाला मी तर वीस वर्ष त्यांच्या हाताखाली काम केलेलं आहे. मी जिल्हा अध्यक्ष होतो त्यांच्या सगळ्या या कारकिर्दीमध्ये. कधीही कोणाला फोन नाही ही गोष्ट निश्चित आहे. परंतु आता वातावरण बघितलं की इंडिया आघाडीचं आहे, कारण गेल्या वेळेस राष्ट्रवादीचं त्यांनी त्यांच्या हाताने राजू नवघरेला तिकीट दिले.
ते त्यांना तिकीट होतं, परंतु त्यांनी त्यांना दिले आणि आज परिस्थिती इंडिया आघाडीची दिसते म्हणून दांडेगावकर हे आज तुम्हाला उभं राहण्याच्या परिस्थितीत दिसतात. किंवा आधी वसमतवाल्याचं हेच चालतंय की कोण तू असो किंवा मी असो, हे बी असू शकते.
तर दुसरा विषय असा आहे की ज्यावेळेस राष्ट्रवादी ही फुटली, शरद पवार पासून वेगळी झाली, अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये विद्यमान आमदार वसमतचे यांनी विकासाच्या मुद्द्यावर प्रवेश केला, पण त्यावेळेस पासून आजपर्यंत महायुतीची त्यांच्या सोशल साईटवर असेल, मीडियासाठी बाईट असेल, माध्यमांना बाईट असेल, एकही बाईट त्यांनी दिली नाही, महायुतीची अशी पोस्ट एकही केली नाही. पण आज आपल्याला पाहायला मिळते की वसमत विधानसभेमध्ये शहरभर माझी लाडकी बहीण योजना जी आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, या लाडकी बहीण योजनेचे बॅनर सगळ्या वसमत विधानसभेने झळकतायत. असं वाटतंय का की महायुतीकडून त्यांचं फिक्स झालंय आता काही?
कारण हे जर आपण आधीपासूनच बघितलं, हे हे दोघं आणि त्यांच्यासोबत अजून एक तिसरी बी, हे तीन जण एकच आहे. यांना वसमत विधानसभेमध्ये कोणताही दुसरा नेता तयार होऊ नये हे त्यांच्या मनातली गोष्ट असती. पक्ष बाजूला ठेवला ठेवल्या जाते, योजना बाजूला ठेवल्या जातात, सगळ्या गोष्टी हे म्हणायचे असतात, म्हणतात. परंतु या तिघांनी एक ठरविलेलं निश्चितपणे आहे की कोणी कोणत्याही पक्षातलं एखादा नवीन कार्यकर्ता मोठा होत असेल तर तिघांनी मिळून त्याला दाबायचं. हे अनेक उदाहरण तुम्हाला मी देऊ शकतो, तुम्ही बघा.
नाही, याच्यामध्ये एक विषय असा आहे की महायुतीची एकही पोस्ट केली नाही, म्हणजे मुस्लिम मतदान एकीकडे वळवायचं असा त्यांचा म्हणजे चर्चा सुरू आहे सध्या विधानसभेत की त्यांचा अनुमान होता, पण तो आता सबसेल फेल ठरलाय. एक शिष्टमंडळ देखील शरद पवार यांच्या भेटीला गेलं अशी माहिती मिळते, त्यांना नकार दिलाय राष्ट्रवादी शरद पवार यांच्या घेण्यात आणि ते महायुतीकडून आता तयारी करतायत. म्हणजे मुस्लिम कोठा जो मतदानाचा आहे तो वळवण्यासाठी प्रयत्न असावा त्यांचा आधीचा?
निश्चितपणे. परंतु तुम्हाला सांगतो, इथला मतदार वसमतमधला फार हुशार आहे. जे तुम्ही सांगितलं ते दोघांनी तेच केलंय. दांडेगावकर साहेब असोत की राजू नवघरे असोत, एकाने तुतारीकडे राहायचं, एकाने घड्याळाकडे राहायचं, परंतु कार्यकर्ते हे एकाच जागी दोघांच्या माध्यमातून ठेवायचे, हे त्यांचा प्रयत्न केविलवाणी प्रयत्न होता. परंतु ते कालपासून दोन दिवसापासून ते प्रयत्न बाजूला झालाय असं वाटतंय. कारण दांडेगावकर सुद्धा कार्यकर्ते जमवाजमवीच्या प्रयत्नात दोन दिवसात या चार दिवसात दिसायलेत. आतापर्यंत वेगळे होऊन सुद्धा दोन वर्ष झाले तरी कधी कार्यकर्ते दोघांनी वेगळे केले नाही, परंतु आता या दोन दिवसात कार्यकर्ते वेगळे करण्याचा दोघांचाही प्रयत्न आहे.
आणि ते राजू भैया नवघरेंना असं वाटत होतं की बाकी जे म्हणजे
बरं, आता वाटतंय का तुम्हाला की मुस्लिम मतदार आता महायुतीत बीजेपी आहे, शिवसेना आहे, तर मुस्लिम मतदार हे आमदारांना मतदान करतील असं वाटतंय?
ते तेच सांगतोय, राजू भैयांना अशी गलतफहमी अशी होती की मी लालूच देऊन मुस्लिम मतांना, अल्पसंख्याक मतांना, जे सेक्युलर मतं आहेत, मुस्लिम अल्पसंख्याक नाही, पुरोगामी जे सेक्युलर मतं आहेत यांना मी अंधारात ठेवून काहीतरी करील. परंतु हे वसमत विधानसभा आहे, वसमत विधानसभेचा मतदार हे जागरूक आहे. त्यांनी हे बघितलं आता की हे मतदान काय आपल्याकडे वळत नाही, म्हणून त्यांनी आता घड्याळीची गाठ पक्की बांधली.
बरं, दुसरा विषय असा आहे की अलायन्समध्ये आहात, महाविकास आघाडीमध्ये देखील अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर येताना पाहायला मिळते. प्रज्ञा सातव आमदार जे आता नुकत्याच जिंकल्यात विधान परिषदेवर, जिंकल्यात म्हणण्यापेक्षा कोटाच तुमचा आमदारांचा तेवढं संख्याबळच होतं, आणि नागेश पाटील आष्टीकर यांच्यामध्ये आता चांगली कलगीतुरा रंगलेला पाहायला मिळतोय आपल्याला. तुम्ही तुम्हाला तुम्ही ऐकून असाल, पाहून असाल, काय बोलू?
नाही, नागेश पाटील आष्टीकर आणि प्रज्ञाताई सातव या दोघांचं महत्व नाही. इथं महत्व आहे राष्ट्रीय काँग्रेस आणि उबाठा गट सेना यांचं. त्यांचे नेते एका जागी आहेत, कार्यकर्त्यामध्ये थोडं बहुत इकडं तिकडं होतही असेल तर ते नेते बघून घेतील, ते नेते त्याबद्दलचे निर्णय घेतील.
पण प्रज्ञा सातवांचं मत आहे की माझी तक्रार माझ्या पक्षातल्या कार्यकर्त्यांनी के सी वेणुगोपाल यांच्याकडे करायला पाहिजे होती किंवा नाना पटोलेकडे करायला पाहिजे होती, पण खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी ठाकरे गटाचे असून काँग्रेसच्या नेत्याकडे माझी तक्रार दिली, म्हणजे यांना चालवणारा रिमोट कंट्रोल कोणतरी दुसरा आहे, असा प्रज्ञा सातव यांचा घणाघात आहे आम- खासदार नागेश पाटील आष्टीकर.
ते दोघांचं वैयक्तिक आहे. ह्याच्यामध्ये ते काय म्हणतात, हे काय म्हणतात, ते आपल्या आपल्या सवलतीप्रमाणे बोलत राहतात. निश्चितपणे दोघांचं ते वैयक्तिक आहे. काम केलं न केलं हे दोघा दोघं दोघा दोघांनी जवळ ठेवायला पाहिजे. परंतु जेव्हा इंडिया अलायन्स आहे त्यावेळेस वरच्या पक्षाचे जे धोरण असतात त्याप्रमाणे चाललं पाहिजे. कोण चाललं कोण नाही चालले ते त्यांना ते वैयक्तिक जबाबदार आहे.
बरं, नागेश पाटील काल सुद्धा म्हणाले की आम्ही अजून सांगणार, डंके की चोट पर सांगणार की प्रज्ञा सातवांनी महाविकास आघाडीचं काम केलं नाही.
ते काही असलं तर आष्टीकर साहेब
म्हणजे तुमची तुमची अंतर्गत धुसफूस जी आहे महाविकास आघाडीची चव्हाट्यावर येते, त्यामुळे नुकसान होऊ शकतं, फटका बसू शकतो विधानसभेमध्ये.
अजिबात नाही. आमचे महाविकास आघाडीचे जे वरचे नेते आहेत ते समजदार आहेत. अशा काही घटना घडत असतात, त्या घटनामुळं महाविकास आघाडीचं नुकसान होईल असं काही मला वाटत नाही.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते काँग्रेस पक्षाचे मुनीर पटेल आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि काँग्रेस पक्षाकडून महाविकास आघाडीमध्ये वसमत विधानसभेची जागा जी आहे ती काँग्रेस पक्षाला नक्कीच आम्ही सोडून घेऊ आणि स्वतः ते उमेदवारीसाठी उभे राहणार आहेत, अशी प्रतिक्रिया जी आहे ते त्यांनी युवा क्रांती न्यूजशी बोलताना दिलेली आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hingoli.